नमस्कार, मी करुणा, करुणाच ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता मी आलेली आहे माझ्या माहेरी आणि मी माझ्या माहेरी फक्त दोन दिवसासाठी आलेली आहे आणि हे आहे माझ्या माहेरचं घर. तर आता आम्हाला शाहूचं फोटो काढायचे होते अकरा महिन्याचे, कारण मी त्याचे प्रत्येकच महिन्यात फोटो काढलेले आहे. पण या महिन्यात मला काहीतरी चांगलं आणि वेगळं सजवायचं होतं. पण असते ना की आपण जे ठरवतो ते कधीच होत नाही. मी त्याला ठरवलं होतं की त्याला छान भाजीवाला बनवायचं, शेतकरी म्हणून सजवायचं. मी त्यासाठी बंडी बनवून ठेवली होती पुष्टाची. पण आम्ही अचानक वेळेवरच गावाला गेलो. म्हटलं एक दोन दिवस लेट जाऊ, पण मृगांक शाळा वगैरे लवकरच खुलणार होती. त्याच्या आधी सव्वीस सांगितलं होतं, शाळा सव्वीसला उघडणार आहे आणि मग म्हणत होते की वीसलाच उघडणार आहे. तर म्हटलं चला जाऊन येऊ, नाही तर मग मुलाची शाळा वगैरे पडते, मग जाणं काही चांगलं योग्य वाटत नाही. तर मग माझ्या भाचीलाही नेऊन द्यायचं होतं, तर म्हटलं जाऊन या आपण. आप गेलो. मग तिथं दुसऱ्याच्या घरी आपल्याला गेल्यावर काही सुचतही नाही. मग ते वेळेवर काही सुचलं नाही, काय करावं. जे सामान पाहिजे होतं ते घरीच ठेवलेलं होतं वेळेवर. मग तांदूळ घेतले आणि माझी भाची म्हणे पावसाळा चालू आहे आत्या, तर ढगं वगैरे काढ, असं कर. मग ते थोडीशी तयारी वगैरे केली, तिनं करू लागलं. तर हे तयारीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि एका दिवसासाठी गेलं ना की असं म्हणजे सुचत नाही काय करावं काही नाही, कुठं जाणं नाही, कोणाशी बोलणं नाही, कोणाची भेट नाही, काहीच होत नाही. गडबडीत जाणं. आणि दादाची ॲनिव्हर्सरी होती पण संध्याकाळी, ते प याचं पण आम्हाला सेलिब्रेशन करायचं होतं. नेहमी ते करत नसतात, पण आता आम्ही होतो, सगळे मुलं होते, म्हणजे केकचा खूप नादा लावत ते पोरं, केक आणा मामा, केक आणा मामा. आणि त्यांचाही नादा चालू होता माझ्या भाच्यांचा की केक आणा बाबा, आत्या आहे, आता आपण ॲनिव्हर्सरी करूया. आणि मग छोटीशी आम्ही घरची होती, घरच्या घरी आम्ही ॲनिव्हर्सरी केली. आणि हा माझा भाऊ आहे, ही माझी वहिनी आणि त्याच्याजवळ माझा मुलगा शाहू, तो तर तुम्ही माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलाच आहे. आणि माझा मृगांक. तर आता इथे याचा दोघाचा केक खाणं चालू आहे. तर असं छोटीशी आम्ही ॲनिव्हर्सरी केली घरीच. आणि हा आहे माझा भाचा, माझ्या भावाजवळ जो उभा आहे तो माझा भाचा आहे. आणि माझी भाची, ते माझ्याकडे एक महिना होती, ते तुम्ही तेही तुम्ही व्हिडिओत पाहिली आहे, कारण की तिने आपल्या नऊवारी घालणं शिकवलेली होती. तर त्या व्हिडिओत तुम्ही सर्वांनी तिला पाहिलं असेलच. हा तर हा तिचा भाऊ आहे आणि तिची आई बाबा म्हणजे माझे दादा वहिनी आणि माझा भाचा. तर आम्ही हे छोटीशी ॲनिव्हर्सरी केली घरच्या घरी, कारण आमच्याकडे दुसऱ्या दिवशी पाहुणे येणार होते. माझी आणि माझ्या मामे बहिणीची काही भेट झाली नव्हती, तर माझी मामे बहीण मला भेटायला येणार होती. तर आता दुसऱ्या दिवशी ते इथं आले. हा दुसऱ्या दिवसचा व्लॉग आहे जो मी आता काढलेला आहे. जेवण वगैरे झाले, खूप लेट झालं होतं जेवायला आणि सगळे पाहुणे त्याच दिवशी वापस गेले. तर आम्ही असं बाहेर बसलो. तिथे गेले की आमची बाहेरची मैफिल बसते. पाहुणे वगैरे गेले, मग काही करमत नव्हतं. मग बसलो आम्ही असं बाहेर येऊन बसलो आमच्या घरासमोर. कोणी असं घरी आलं की खूप छान वाटते आणि गेलं की पूर्ण सुनं सुनं लागते, घरात करमत नव्हतं. मग बसलो आणि आमच्या मृगांक चालू होतो, त्याला काही नाही, कुत्र्याचा आवाज काढतो तो, बघा त्याचा आवाज.
थांब थांब, आता कुत्र्याचा आवाज.
इंडिया का सबसे समझदार कुत्ता.
हम्म.
आणि दुसरा जोराचा आवाज.
तसा करते का तू असं करते.
ते कुत्रे आरामान आरामान भांडणं करते, लहान पिल्ले कुत्र्याचे कसे करते.
त्याला काय चॉकलेट खाऊ घालता? तिखट आहे ना ते वेदू,
हा.
तिखट आहे हो पोरी, तिखट आहे.
तर असं आहे आमचा मृगांक कार्टून. आणि इकडे चालू आहे शाहूची आणि मामाची मस्ती. तर काहीतरी आम्ही संध्याकाळपर्यंत करमतो, टाईमपास केला, तिथे बाहेर बसलो. मृगांकचे ते आवाज काढणं चालू कुत्र्याचे. घरीही तो पलंगाच्या खाली लपते आणि कुत्र्याचे वगैरे आवाज काढते. आणि शाहूचं काही नाही, शाहूला फक्त दिदी पाहिजे आणि मामासोबत मस्ती करणं चालू होती. तर संध्याकाळी मी माझी बॅग वगैरे भरली, कारण आम्हालाही दुसऱ्या दिवशी सकाळीच निघायचं होतं. तर नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे करुणाज ब्लॉग. तर आता आम्ही दुसऱ्या दिवशी गावाला निघालेलो आहे आणि माझा भाऊ भा आणि दोन भाचे आम्हाला सोडवण्यासाठी स्टॉपवर आले होते. स्टॉप गावावरून एक किलोमीटर दूर आहे. तर आमच्याजवळ फारशा बॅगा नव्हत्या, पण दा बॅग वगैरे घेऊन आमच्यासोबत आला. बस येईपर्यंत थांबलेलो होतं आम्ही, इथं बसलेलो होतो. आहे आम- आमच्या गावाचं छोटंसं स्टॉप. इथे एक वडाचं झाड आहे, काही लोक वडाखाली बसतात आणि काही लोक इथे टाक्यावर बसतात. आम्हाला या दिशेने जायचं होतं, तर आम्ही इथे टाक्यावर बसची वाट पाहत बसलेलो होतो. आणि इथे शाहूची मस्त चालू होती मामासोबत. तर बस वगैरे येईपर्यंत दादा थांबला आणि बसमध्ये बसलो, आम्हाला बसून दिलं आणि मग ते घरी गेले आणि आम्ही निघालो आमच्या घरी येण्यासाठी. तर आता या गावामध्ये ही एकच बस आहे. छोटंसं गाव असल्यामुळे आणि रोडपासून खूप लांब आहे, अंदर हे गाव आहे, तर त्या गावात एकच बस आहे आणि हीच बस ग स्टॉपवर साडेनऊला येते आणि परत दहा सव्वा दहाला ही बस निघते. तर आम्हीसुद्धा सकाळी लवकर उरकून याच बसने निघालो, कारण मग दुपारी दुसरी कोणती बस नाही आहे आणि गावात ॲटो वगैरे पण जास्त नाही आहे, त्यामुळे सर्वांसाठी ही बस सोपी आहे, म्हणजे सोयीची आहे. तर आम्हीसुद्धा याच बसने आलो आणि आता भेटूया आपण घरच्या ब्लॉगमध्ये, कारण आम्ही आता आमच्या घरी पोहोचणार आहोत दुपारपर्यंत. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.